नमस्कार. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अ, अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अ, उमेदवार आहेत ते देखील मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची देखील अ, धावपळ उडत आहे. अ, भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक तेरा मधील अधिकृत उमेदवार सौ स्मिता हुलवान यांच्याशी आपण अ, बातचीत करणार आहोत. अ, मॅडम, सर्वप्रथम आपलं स्वागत.
नमस्कार.
अ, मला सांगा आता की आठ दहा दिवस झाले तुम्ही प्रचार करताय, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
मतदार हे सगळे माझे घरचेच आहेत. गेले दोन टर्म मी या ठिकाणी नेतृत्व केल्यामुळे प्रत्येकाच्या घरी माझे वैयक्तिक संबंध आहेत, त्यामुळे चांगला प्रतिसाद आहे. ही निवडणूक माझी नसून मतदारांची आहे आणि मतदारांनी ती निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे.
हम्म. अ, मला सांगायचं की गेल्या दोन टर्म तुम्ही नगरसेविका म्हणून काम केलं, महिला बालकल्याण सभापती म्हणून देखील काम केलं, तर या प्रभागातील ज्या अ, नेमक्या समस्या अ, कोणत्या आहेत आणि त्यासाठी काय अ, विकासाच्या दृष्टीने काय रोडमॅप तुमच्या मनामध्ये आहे का, की या प्रभागात कोणत्या समस्या जास्त प्रभावी अशा कोणत्या समस्या आहेत का?
या प्रभागामध्ये जे ओपन स्पेस होते ते मला डेव्हलप करायचे होते, गार्डन तयार करायचं होतं, पण निधी अभावी मी ते करू शकले नाही.
हम्म.
येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये माझं पहिलं जे स्वप्न आहे ते हे ओपन स्पेस डेव्हलप करणं आहे. त्याचबरोबर रणजित टॉवरच्या समोरचा जो रोड आहे तो रोड वाईडनिंग करणे आणि त्याला रिटर्निंग वॉल करून पेडिस्ट्रियन पाथ करणे आणि तो जो वाहतुकीला रस्ता आहे तिथं जे काही गोष्टी होत आहेत, जे अतिक्रमण आहे वगैरे, या दृष्टिकोनातून लोकांना एक वेगळा श्वास मिळवून देणे हा माझा अजेंडा आहे.
हम्म. आता गेल्या दोन टर्म तुम्ही नगरसेविका म्हणून या प्रभागातून निवडून आला, आता प्रभाग थोडासा बदलला, तर नेमक्या अशा कोणती ठोस कामं, विकास का- कामं झाली की गेल्या दहा वर्षात तुम्ही जे केली, जी नागरिकांच्या अ, साठी महत्वाची होती?
गेल्या दोन टर्ममध्ये खरं बघायला गेलं तर मी जेव्हा इथं नेतृत्व केलं तेव्हा रस्त्यांचे बरेचसेच प्रॉब्लेम होते.
हम्म.
रस्त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. माझ्या प्रभागामध्ये असून बघितलं तर जवळजवळ नाईन्टी पर्सेंट रस्ते हे चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. काम करताना मी क्वालिटीला महत्त्व दिलेलं आहे. एकदा काम केल्यानंतर परत त्याच ठिकाणी दुसरा फंड टाकायला लागत नाही. त्याचबरोबर मी क्लोज गटर्स केले. ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह केला. आणि सगळ्यात मोठं म्हणजे दोन हजार अकराला मी जेव्हा निवडून आले त्यावेळेला पोपटभाई पेट्रोल पंप चौकामध्ये जे पाणी साठत होतं, पावसाचं पाणी लोकांच्या घरा हॉस्पिटलमध्ये वगैरे ते पाणी जायचं.
हम्म खड्डा साठायचं ते पावसाचं पाणी.
दोन हजार अकराच्याच बॉडीमध्ये मुल्ला साहेब त्यावेळेला आपले इंजिनियर होते, ए आर पवार साहेब होते, तर त्यांना हे सगळं बरोबर घेऊन मी ते जे पाणी आहे ते मी क्रॉस करून पुढे काढलं.
हम्म.
त्यामुळे दोन हजार अकराच्या बॉडीपासून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. पण त्याच्यानंतर जे श्री ट्रॅक्टर गॅरेजच्या तिकडचा जो भाग आहे तिथं पाणी वरचं फुगी यायची. मलकापूर बैल बाजारकडून जे पाणी येतं सगळं तर ते त्या ठिकाणी यायचं आणि तिथल्या लोकांना, हा महालक्ष्मी बंगारच्या बॅक साईडला ऍक्च्युली पीडी पाटील उद्यानच्या समोर थोडंसं.
बर बर महालक्ष्मी ते बॅक साईडला, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर मग तिथं त्या लोकांना भरपूर त्रास झाला पाऊस वगैरे आल्यानंतर. मग परत तिथून आम्ही महालक्ष्मी बंगारपासून क्रॉस काढलं आणि एका साईडला जी मोठी गटर होती ती मी दुसऱ्या साईडला पण केली, पण क्लोज पाईप टाकली. त्यामुळे रस्ता आहे तेवढा राहिला आणि लोकांना त्रास होत नाहीये. त्यामुळे नागरिकांना जो नाहक त्रास व्हायचा पावसाचा, पाण्याचा, तो आता इथं होत नाहीये. त्यामुळे ते लोक खुश आहेत.
अं, मला असं विचारायचं मॅडम की आता गेली दहा वर्ष तुम्ही नगरसेविका म्हणून एक अं, लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. प्रभागामधील लोकांच्या ज्या समस्या आहेत सर्वसामान्य लोकांच्या, त्या नेमक्या कोणत्या समस्या जास्त अं, भेडसावतात? म्हणजे आता नगरसेवक म्हणून तुमच्यापर्यंत तक्रार येतातच, तर अशा कोणत्या समस्या जास्त प्रभावी अं, प्रमाणाने लोकांना भेडसावतात असं वाटतं? मग रस्ते, पाणी, गटर ह्या सुविधा होत राहणार, पण त्यांचं असं जास्त कोणत्या समस्या असतात की त्यांना तुम्हाला फेस करावं लागतं?
नागरिकांना एक तर तुम्ही संपर्कात असणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर त्यांना घंटागाडी आली नाही, साफसफाई झाली नाही किंवा पाणी आलेलं नाहीये, लाईट लागलेली नाहीये. याचबरोबर काही शासकीय योजना असतात त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, मतदान काढणे, रेशन कार्डची कामं असतात, छोटी छोटी कामं असतात की जी आपल्याला बाबा त्यांना कुठेतरी मृत्यूचा दाखला पाहिजे असतो, जन्मतारखेचा दाखला पाहिजे असतो.
बरोबर.
अशा वेळेला तुम्ही स्वतः तिथं उपस्थित असणं आणि त्यांना ते वेळेत करून देणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळं माझ्याकडे बघताना की बाबा मॅडम आमच्यासाठी अवेलेबल असतात, म्हणून हा दृष्टिकोन माझ्या बाबतीत सगळ्या नागरिकांचा सेट झालेला.
बरोबर. अं, मला असं दुसरा प्रश्न विचारायचा की तुम्ही आता यावर्षी अं, निवडणूक आहे ती बीजेपी मधून लढवत आहे. नेमकं बीजेपी मधून लढवण्याचा पाठीमागचा उद्देश काय आणि कशा पद्धतीनं लोकांना काय सांगता तुम्ही?
खरं बघायला गेलं तर लोकसभेला मी बीजेपीचं काम केलं होतं, विधानसभेला मी बीजेपीचं काम केलं होतं.
हम्म.
त्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीची भूमिका लोकांना पटवून दिली होती की आपल्याला भारतीय जनता पार्टीला का मतदान करायला पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि आता येणारे इलेक्शन्स, नगरपालिका इलेक्शन्सला जर मी माझी भूमिका बदलली तर नागरिकांचा जो माझ्यावरती विश्वास आहे तो विश्वास राहणार नाही. कारण तुम्ही दोन सलग एक वर्षामध्ये दोन इलेक्शन्स झाले आणि दोन्ही निवडणुकांना तुम्ही भारतीय जनता पार्टी कशी चांगली म्हणून सांगायचं.
हम्म, हम्म,
आणि आज माझ्या विरोधात जर समजा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असता तर मी सांगायचं की भारतीय जनता पार्टी कशी चुकीची आहे. खरं बघायला गेलं तर आपले विद्यमान आमदार माननीय डॉक्टर अतुल अतुलबाबा भोसले यांचं जेव्हा लोकांनी सर्व लोकांनी काम केलं आणि कराडमधून सगळ्यांनी एक उठाव केला, का कशासाठी केला?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आहे, अतुल बाबा हे आगामी नेतृत्व आहे, शिवाय त्यांच्याकडे दातृत्व आहे. कोविडमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं.
बरोबर.
गट तट राजकारण न बघता त्यांनी चांगल्या पद्धतीने सेवा लोकांना दिली आणि त्यांची फॅमिली जी आहे ते ग्राउंडवरती जाऊन सेवा करणारी आहे, असा एक इम्पॅक्ट कराड शहरामध्ये होता आणि आज पण आहे. त्यामुळे सगळ्यांनी अगदी हिरिरीने सहभाग घेतला. मला तर असं म्हणायचं की ही निवडणूक ही मतदारांनी हातात घेतली होती, नागरिकांनी हातात घेतली होती आणि प्रचंड बहुमतांनी निवडून दिलं. अतुल बाबांच्यावरती विश्वास ठेवला. त्या विश्वासामध्ये कुठंतरी खारीचा वाटा आमचा सुद्धा होता. मग तो विश्वास सहा महिन्यात माझा बदलू शकत नाही. जो विश्वास त्यावेळेला मी त्यांच्यावरती ठेवला तोच विश्वास आजही आहे आणि येणाऱ्या आगामी काळातही असेल.
बरं बरं. तर आता तुम्ही म्हटलं की अतुलबाबांचा विकासाचा दृष्टिकोन आहे. तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर निधी देखील दिला. त्या माध्यमातून कोणती कामं झाली, कितीचा निधी किती निधी दिला होता?
शाहू चौक ते दैत्य निवारणी साधारणतः सत्तर लाख रुपये. त्याचबरोबर श्री ट्रॅक्टर गॅरेजच्या तिथं जे मला गटर लाईनचा प्रॉब्लेम होता, खूप मोठा प्रॉब्लेम होता, त्याला एक अठरा लाख रुपये दिलेले आहेत. त्याचबरोबर गणेश चौक ते मुथा घरापर्यंतचा गटर लाईनचा जो विषय होता त्याच्यासाठी साधारणतः एक तेरा लाख रुपये दिलेले आहेत.
हम्म, हम्म,
कुलकर्णी घर ते मुथा घर त्याचे अकरा लाख रुपये दिलेले आहेत. असे विविध आणि स्वरा सोसायटीमध्ये त्रेचाळीस लाखाचं माझं काम आहे की जे मी त्या लोकांना शब्द दिला होता की तुमचं सिमेंट रोड आणि क्लोज गटर्स असा एक चांगला प्रोजेक्ट मला तिथं करायचा आहे वॉर्डमध्ये आणि त्याच्यासाठी त्रेचाळीस लाख रुपये दिले.
हम्म, हम्म.
असे साधारणतः दीड एक कोटी रुपये स्ट्रीट लाईट्सला दिलेले आहेत, दैत्य निवारणी ते अजंठा चौकापर्यंत. असे दीड कोटीपर्यंत त्यांनी मला फंड्स दिलेले आहेत.
आता मॅडम, तुम्ही एक स्वतः महिला म्हणून महिला लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. तर प्रभागातील प्रभागातील असेल किंवा शहरातील असतील, महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अशा काही उपाययोजना किंवा काय करणं असं तुमच्या डोक्यामध्ये आहे का? किंवा आता काय होतं, बऱ्याच वेळेला सी सी टी व्ही नसतात, असेल तर ते बंद असतात. अशा दृष्टिकोनातून तुमच्या काय डोक्यामध्ये कल्पना आहे का की प्रभागात महिलांच्या सुरक्षेसाठी आपण काही करावं?
अगदी बरोबर आहे. महिलांचं सक्षमीकरण हा माझा पहिला मुद्दा आहे.
बरोबर.
कारण महिला सक्षम असतील आणि त्या स्वतः स्वतःला सुरक्षित ठेवू शकतात, त्यांना अंडर एस्टिमेट करायची गरज नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट, सुरक्षिततेसाठी जे स्ट्रीट लाईट्स पाहिजे त्याची सोय तर मी बऱ्यापैकी केलेली आहे.
हम्म, हम्म,
सगळ्यात महत्त्वाचं सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजेत.
हम्म.
तर सीसीटीव्ही कॅमेरे सगळ्या चौकात बसवणे आणि त्याचबरोबर जिथं मला वाटते त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा एक मला चांगल्या पद्धतीचा प्रोजेक्ट मला पूर्ण वॉर्डमध्ये करायचा आहे.
हम्म, हम्म.
शिवाय ज्या महिलांना आपण, तुम्ही माझ्या प्रभागात जर फिरला तर तुमच्या लक्षात येईल की त्या खूप स्वच्छंदी, सुरक्षित आणि शांततेने वावरत असतात.
बरोबर.
एखादी महिला रात्री अकरा बारा एक वाजता सुद्धा माझ्या वॉर्डमधून सेफली फिरू शकते.
बरोबर.
याचं कारण असं आहे की त्यांना एक विश्वास आहे की बाबा हुलवान मॅडमचं वॉर्ड आहे आणि इथं काही दुसरं काही प्रकार चालत नाही आणि मला जर तो दिसला तर मी खपवून घेत नाही.
विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचं काही विजन आहे का?
पहिल्या शंभर दिवसामध्ये मला सगळ्यात प्रायोरिटीने सीसीटीव्ही बसवायचे आहेत, सोलर लाईट्स बसवायचे आहेत.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर जे आता संभाजी भाजी मार्केटमध्ये वारंवार पारधी लोकांचा जो हा त्रास होतोय, तर प्रत्येक थोडे दिवस झाले की मीच त्यांना बाहेर काढण्यासाठी सीओना आणि पोलीस आणि नेहमीच करत असते.
पा लोकांचा त्रास होतो लोकांना. हो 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 मध्यंतरी तुम्ही केला होता.
म्हणजे आता जवळजवळ सात आठ वेळा मीच त्याच्यासाठी प्रायोरिटीने काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हम्म केलेलं आहे आणि ते
तर मला ते अजून एक गेट बसवणं गरजेचं आहे, ते गेट बसवायचं आहे. संभाजी भाजी मार्केट हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप करून तिथं मला डिसेंट्रलाइज करून एक भाजी मार्केट चांगलं करायचं आहे. कारण ज्या लोकांना इथून भाजी मंडईमध्ये जायला लागतो आणि शिवाय गावातल्या लोकांना त्याचा त्रास होतो पथ विक्रेत्यांचा, तर ते थोडंसं डिसेंट्रलाइज झालं आणि इकडे भाजी मंडई चांगली बसायला लागली तर खूप चांगलं होईल.
हम्म. अगदी बरोबर. त्रास होतो.
मी गेल्या वर्षी तो प्रयत्न केला होता, छान भाजी मंडई बसत होती, पण कोविडच्या काळामध्ये थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती मंडई उठली.
तर मध्यंतरी हा झालं, सुरू झालं पण बंद झालं.
पण मला संभाजी भाजी मार्केट चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचं आहे.
अं, मॅडम आता शेवटचा प्रश्न की प्रचार आता अगदी दोन दिवसावर दोन दिवसावरती आलेला आहे. या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल प्रभागमध्ये, प्रभाग क्रमांक तेरा मध्ये?
नमस्कार. प्रभाग क्रमांक तेरा मधून तेरा अ मधून मी स्वतः स्मिता रवींद्र हुलवान आणि तेरा ब आशुतोष सुभाष डुबल आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय विनायकांना पावसकर असे आम्ही तीन उमेदवार या कराड शहरामध्ये नेतृत्व करण्याकरिता उभे आहोत.
हम्म.
आम्ही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करत आहोत. आमचं चिन्ह आहे कमळ. तर मी सर्वांना विनंती करेन की जो विश्वास तुम्ही मला गेल्या दोन टर्ममध्ये दाखवलेला आहे तोच विश्वास तुम्ही माझ्यावरती ठेवावा. तुमची कामं करण्याचं माझं कर्तव्य आहे आणि एक सेवक म्हणून मी तुमच्यासाठी नेहमी असते आणि ती सेवा करण्याची संधी परत एकदा तुम्ही मला द्याल आणि जी काही कामं राहिलेली आहेत आणि आगामी पंचवार्षिकमध्ये जी कामं करायची आहेत त्याच्यासाठी मला तुम्ही आशीर्वाद द्याल आणि बहुमताने मला निवडून द्याल. परत एकदा मी सगळ्यांना सांगेन की कमळ चिन्हावरती मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावं. धन्यवाद.
अ, धन्यवाद मॅडम. आज तुम्ही तुमच्या प्रचाराच्या व्यस्त कार्यक्रमातून आम्हाला वेळ दिलात आणि आमची चर्चा केली. येणाऱ्या शंभर दिवसामध्ये विकासाचा रोडमॅप काय असेल ते देखील मॅडमने आपल्याला सांगितलं आणि गेल्या दहा वर्षामध्ये नगरसेविका म्हणून काम करत असताना या प्रभागामध्ये केलेली जी विकास कामं आहेत ती देखील सांगितली. अ, मॅडम तुम्ही इथं आलात आणि वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.
Thank you.